नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ढाबा स्टाईल पालक पनीर. एखाद वेळेस पालक थोडासा कडवट लागतो, पण जर पालकाचा उग्रवास कमी झाला, कडवटपणा कमी झाला तर पालक पनीर खायला फार छान लागतो, अगदी ढाब्यासारखा. आज आपण इथे झटपट तर बनवणार आहोत, पण सोप्या पद्धतीने असा पालक पनीर बनवायला सुरुवात करूया. तर पालक पनीर बनवण्यासाठी इथे मी असा कोवळा ताजा फ्रेश हिरवागार पाहून पालक घेतला आहे. पालकाची पानं अशी छोटूशी आणि नाजूक पाहून घ्यायची, जास्त मोठ्या पाण्याचा पालक घ्यायचा नाही. आता पालक निवडताना पालकाची अशी पानं पानच घ्यायची. हे पहा, जास्त देठं न घेता तर फक्त पानं पानच अशी तोडून घ्यायची या पद्धतीने. पालक आधीच कोवळा आहे तरीसुद्धा आपण पानं पानच घेऊयात या पद्धतीने. जास्त मोठी पानं किंवा निवडताना जास्त देठाचा भाग घेऊ नये, तर फक्त अगदी पानं पानच या पद्धतीने आपण सर्व असा पालक निवडून घेऊयात. तर इथे मध्यम आकाराची पालकाची गड्डी मी सर्व ही निवडून घेतली. एक तीन ते चार लोकांसाठी बनवतीये, तर एवढा असा हा पालक आहे. हे पहा, चार ते पाच किंवा पाच ते सहा लोक असतील तर थोडीशी मोठी गड्डी घ्यायची. आणि सर्व पानं पानं ही निवडून घेतली. आता पालक आपण हा धुवून घेऊयात आणि यातील सर्व पाणी आता निथळून घेऊयात. आता पालक पनीरसाठी लागणारे चिरण्याचे सर्व साहित्य पाहूयात. दोन मोठे कांदे असे उभे पातळ चिरून घेतले. त्यानंतर इथे एक पाच ते सहा हिरवी मिरची घेतली, एक इंच आल्याचा तुकडा, त्याचबरोबर एक नऊ ते दहा लसण पाकळ्या आणि अर्धी मूठ एवढी कोथिंबीर घेतली. त्याचबरोबर मध्यम आकाराचे तीन टोमॅटो घेतले, उभे पातळ टोमॅटो चिरून घेतले. आता कांदा, टोमॅटो, मिरची सर्व साहित्य चिरण्याचे तयार करून घेतले. त्यानंतर इथे काही मसाले घेतले. दोन ते अडीच चमचा एवढी मगजबी, पाच ते सहा बदाम, नऊ ते दहा काजू, एक तमालपत्र, अर्धा ते पाऊण इंच दालचिनी, एक हिरवी वेलची, अर्धी मसाला वेलची, सोबतच तीन लवंगा, पाच ते सहा काळी मिरी आणि चक्री फुलाच्या दोन ते तीन पाकळ्या. फोडणीसाठी इथे एक लाल अख्खी सुकी मिरची घेऊ शकतो, मी अशी तुकड्यांमध्ये करून घेतली. आणि आता पालक पनीरसाठी इथे गॅसवर मी एक दोन ग्लास पाणी टोपात ठेवून गरम करून घेऊयात. यात घालूया अर्धा चमचा एवढी साखर, म्हणजे पालकाचा रंग हिरवाच राहतो. पाण्याला उकळी आली की सर्व पालक आपण यात सोडूया. अगदी उकळत्या पाण्यात मी पालक सोडला आणि वरून आता मीठ घालूया. पालकाचा रंगही हिरवा राहतो आणि मीठ आणि साखरेमुळे थोडासा कडवटपणा याचा कमी होतो. आता ही थोडीशी पालक उलटपालट करून घेऊयात या पद्धतीने.
आणि उकळत्या पाण्यावर पाण्यात पालक घातल्यानंतर आता आपण गॅस बंद करूयात. आणि पालक पाण्यातून काढून घेतल्यानंतर अगदी थंड पाण्यात हा पालक सोडायचा. तर इथे मी अगदी गार पाणी घेतलं आहे. फ्रीजमधलं एकदम थंडगार पाणी घ्यायचं किंवा नॉर्मल पाणी असेल, साधं पाणी असेल तर त्यात तुम्ही थोडेसे बर्फाचे खडे टाकू शकता. आणि थंड पाण्यात हा पालक आपण असाच राहू देऊयात. तोपर्यंत आता इथे आपण मसाले भाजून घेऊयात. तर एक पाच सहा मिनटं पालक आपला थंड पाण्यात थंड होतोय तोपर्यंत इथे आपण मसाल्याची तयारी करूयात. तर गॅसवर मी एक कढाई ठेवून घेतली. इथे एक चमचा एवढे साजूक तूप घातले, त्यात एक चमचा एवढे जिरे आणि जे आपण खडे मसाले घेतले होते ना ते यात घालूया. मंद आचेवर थोडेसे खडे मसाले परतले की त्यानंतर घालूया यात हिरवी मिरची. गॅस अगदी मंद आचेवरच होता तेव्हाच मी खडे मसाले परतले. आणि आता हिरवी मिरची, कांदा घालूयात. कांदा मिरची ही थोडेसे असे गुलाबी रंगावर कांदा परतत आला आणि मिरचीलाही डाग पडले की तेव्हा घालूया यात लसण पाकळ्या. आणि सर्व हे मध्यम ते मंद आचेवर एकसारखं हे भाजत राहायचं आहे. कांदा अजून आपला कच्चाच आहे. त्यानंतर आता यात घालूया अद्रक आल्याचे तुकडे. तर एक इंच आलं मी असं हे दोन ते तीन तुकड्यांमध्ये करून घेतलं. मिरची कांदा मस्त अजून दोन ते तीन मिनटं चांगलं हे तुपात भाजूनच घेऊयात. आता पुन्हा कांद्याचा थोडासा रंग बदला बदलला की त्यानंतर आता यात घालूया आपण मगजबी, काजू आणि बदाम. मगजबी, काजू, बदाम मी एका ताटातच काढून घेतले होते आणि तिघही आता यात घालूया. चांगलं तुपात मस्त कांदा रंग बदलेपर्यंत भाजतच राहायचं आहे. अगदी गॅस मोठ्या आचेवर करायचा नाही, नाहीतर मग कांदा फारच काळपट किंवा अगदीच लालसर होऊन जातो, म्हणून थोडासा मध्यम ते मंद आचेवरच ठेवायचा आणि एकसारखं हे थोडा वेळ भाजतच राहायचं आहे, म्हणजे पोटातून कांदाही मस्त शिजत येतो. त्यानंतर आता चिरलेला टोमॅटो घालूयात आणि टोमॅटोही मस्त मऊ पडेपर्यंत या तुपामध्ये या मसाल्यांसोबत चांगला हा भाजून घ्यायचा. आता मस्त असा टोमॅटोही थोडासा मऊ झाला आहे आणि कांद्याचाही थोडासा अगदी रंग बदलला आहे. हे पहा, मिरचीही मस्त डाग पडले आहे, टोमॅटोही मऊ झाले. आता यात काही पावडर मसाले घालूयात. एक चमचा एवढे धने पावडर, अर्धा ते पाऊण चमचा लाल मिरची पावडर. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर अर्धा ते पाऊण चमचा एवढा पनीर मसाला. पनीर मसाला नाही घातला तरीही चालेल, आपण खडे मसाले घेतलेच आहे. पाव चमचा एवढी हळद आणि अगदी पाव चमचा एवढे मीठ, सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीरही यात घालूया.
आता हे सर्व मसाले आपण मस्त यात मिक्स करून घेतले आणि आता यात घालूया अगदी थोडंसं पाणी आणि गॅस मध्यम आचेवर करून आता हे सर्व मिसळून घेतल्यानंतर आता गॅस वापस मंद आचेवर करायचं आणि त्यावर झाकण ठेवूयात. एक दोन ते तीन मिनटं मंद आचेवर गॅस करून तर हे पहा सर्व मसाले असे मऊ झाले आहेत आणि आता गॅस बंद करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे सर्व मसाले मऊ झाले आहेत. आता हे थंड होऊ देऊयात. तोपर्यंत पालकही आपला थंड झाला होता, मी पाण्यातून काढून घेतला आणि या मिक्सरच्या भांड्यात घातला. आता पालकाची मस्त अशी प्युरी करून घेऊयात. तर हे पहा सर्व पालक या पद्धतीने वाटून घेतला. तर तुम्ही पाहू शकता पालकाचा रंग मस्त हिरवागार असाच आहे. आणि याच भांड्यात आता घालूया आपण हे थंड झालेले मसाले. कांदा मिरचीसोबत जे मसाले थंड झाले होते ते सर्व यात टाकले आणि सर्व हे बारीक अशी पेस्ट करून घेतली. सर्व वाटण आपलं तयार आहे. आता गॅसवर मी कढाई ठेवली, तीच कढाई पुन्हा साफ करून घेतली आणि यात घातलं एक चमचा एवढं साजूक तूप आणि यावर आता पनीर घालूयात. तर इथे मी तीन ते चार लोकांसाठी दोनशे ते सव्वा दोनशे ग्रॅम एवढं पनीर आहे. एक पाव किलोच्या आसपास एवढं हे पनीर आहे. आता मंद आचेवर हे वरती फक्त लालसर होईपर्यंत हा पूर्ण पनीर असं तळून घेतलं, अगदी एक ते दोन मिनटासाठी आणि नंतर काढून घेतलं. तर वरूनच थोडंसं लाल झालं आहे आणि आता पनीर आपण कट करून चिरून घेऊयात. पनीरचे असे हे मोठे तुकडे केले आहेत. तर हे पहा या पद्धतीने असं हे पनीर मी मोठ्या तुकड्यांमध्येच करून घेतलं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठे तुकडे करू शकता, पण अगदी लहान करू नका, फारच चुरा होतो, म्हणून पनीरचे असे मोठे तुकडे ठेवा. सर्व पनीर या पद्धतीने चिरून घेतला. हे पहा एवढे असे मस्त बॉक्स आकारात मी हा पनीर कट करून घेतला आणि थोडेसे मोठेच पीस ठेवले. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, अर्धा मोठा चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर मिरची घालूयात आणि त्यानंतर यात वाटण घालूयात. मिरचीचाही मस्त खरपूस असा रंग बदलला तेव्हा मी वाटण घातले आणि वाटण घातल्यावर मस्त असं हे तेल कडकडीत तेलात चांगलं हे वाटण परतवून परतवून घेऊयात. वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत तेलाचा जो उकळतेपणा आहे तो सुद्धा अजून कमी झाला नाही, म्हणजे इतपत तेल मस्त असं गरम करायचं आणि त्यात हे वाटण चांगलं परतवून परतवून घ्यायचं. वाटणाचा रंग आणि प्रमाण कमी होईपर्यंत मस्त वाटण परतवून घ्यायचं. आता वाटणाचाही थोडासा रंग बदलला आहे आणि प्रमाणही थोडंसं कमी झालं आहे, हे पहा. आता यात घालूया आपण पालकाची पेस्ट, वाटून घेतलेला पालक आणि पालकासोबत मसाले अजून चांगले परतवून घेऊयात. आता पालक यात चांगला मिसळल्यानंतर एकसारखं पुन्हा हे परतवून परतवून घ्यायचं.
गॅस मोठ्या आचेवर करून हे चांगलं एकसारखं परतवायचं आणि मस्त असं परतल्यानंतर आता ज्या भांड्यात वाटण करून घेतलं तर त्यातच थोडंसं पाणी घातलं आणि यात ॲड केलं. अजून आपल्याला जेवढं घट्ट पातळ पनीरची भाजी हवी आहे तेवढं यात पाणी घालून थोडंसं वाढवून घेतलं. जास्त पातळ करायचं नाही. तर हे पहा, या पद्धतीनेच मी ही पालकाची ग्रेव्ही ठेवली आहे आणि मंद आचेवर याला मस्त अशी उकळी आली आता की यात चवीनुसार मीठ घालूयात. पालकातही आधी थोडंसं मीठ असतंच आणि आपणही मीठ घातलं होतं म्हणून अंदाजाने आणि बेताने मीठ वापरा. मीठ घातल्यावर एकदा पुन्हा ढवळूयात. तर या पद्धतीने एवढी मी पालक पनीरची ग्रेव्ही ठेवली आहे आणि आता मस्त असं उकळायला लागलं, गदगद हे शिजायला लागली ग्रेव्ही की त्यानंतर यात घालूया पनीरचे तुकडे. सर्व पनीरचे पीस असे मी हातानेच यात सोडले आणि आता थोडंसं मिसळून घेऊयात. आणि हे सर्व मिसळल्यानंतर आता यावर आपण झाकण ठेवूयात. गॅस पुन्हा मंद आचेवर करायचा आणि अर्धा ते एक मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे पनीरमध्ये ही ग्रेव्ही मस्त मुरेल. झाकण काढून घेतल्यावर अजून एक मिनटं ही ग्रेव्ही मंद आचेवर अशीच होऊ देऊयात आणि वरून आता घालूयात फ्रेश क्रीम. मी इथे ताज्या दुधाचीच वरची साय काढून घेतली आणि तीच फेटून घेतली. मस्त अशी ताजी ताजीच फ्रेश क्रीम यावर घातली. एक दोन चमचा एवढी ही वरून फ्रेश क्रीम घातली आणि मस्त असं गरमागरम पालक पनीर सर्व करूयात. खायला एकदम टेस्टी अशी ही पालक पनीरची रेसिपी झाली आहे. एकदा या पद्धतीने करून पहा. बनवायलाही अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होते. खायलाही तेवढीच टेस्टी अशी आहे. तयार आहे आपली पालक पनीर रेसिपी अगदी हॉटेल स्टाईल. ग्रेव्ही मस्त दाटसर होण्यासाठी आपण थोडीशी मगजबी ह्यात वापरली. मगजबीमुळेही ह्या ग्रेव्हीची अगदी मस्त अशी चव येते. आणि ह्याच पद्धतीने आपण इथे खडा मसाल्यातही मस्त पनीरचा मसाला बनवून घेतला. यांनी फार छान चव येते. तुम्ही उकळीतही थोडासा रेडीमेड पनीर मसाला वापरू शकता, पण आपण सर्व खडे मसाले घेतले त्यामुळे अजूनच चव छान येते. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.